देवा. मम्मी, त्या कुलपाची चावी पडली, धर. कुलपाची चावी पडली.
चावी पडली होय?
थांब बाई, दुसरीकडे बसते, इथं धूर लय यायला लागला.
अशी बस की मग.
अशी बसू काय? घ्या. घे. डोळ्यात गेलं.
काय बाबा?
मम्मी, हे धूर तर इकडे जाते.
अगं, वारं सुटलंय ना, त्यांनी नुसता धूर धूर व्हायला लागलाय.
डोळ्यातलं पाणी आलं, पुस.
बघ की.
घ्या. मम्मी, तू काय बसवली ग? सगळा धूर माझ्याकडेच येतोय ग. मम्मी, घरची का चुल आणली नाही? असल्या विटा आणल्या त्या.
अगं परे, ती लय मोठी चूल आहे आणि ती कशाने आणायची? इथं दोन इटा मांडल्या तरी आपलं बारकं पातेलं चहापुरतं बास होत आहे.
अगं मम्मा, घरी का चहा केलं नाही? इथंच करते बाई.
अगं, घर लांब आहे आपलं. हा हा, इथं आणूस तर गार होऊन जाईल चहा.
तुझ्या केसात चालला तोंडात केस.
की धुराने व्हायला लागले तसं.
मम्मी, बघ की तर कसं जाळ सुद्धा लागत आहे.
हार आहे तिथं, त्या हारावर चहा उकळतोय.
मम्मी, तर उकळला चहा मला दिसला.
तू शांत बसते का जरा? हे हे.
मम्मी, का केलंय ग असं पत्र?
अगं, त्यात सामान ठेवायला लागतंय म्हणून केलंय पत्र.
मम्मा, ती पांढरं पांढरं काय आहे ग?
पिशवी आहे न का हाय?
अगं, पांढरं नाही ते, तसं आहे बघ.
कुठं आहे काय की बाय, तुला दिसतंय.
दिवय पाईप आहे. काय अगं मम्मी? मम्मी, चहा झाला का नाही?
होतोय की अगं, दम काढ की जरा.
मम्मी, काय ग?
ही वय, अगं ही लोखंड आहे.
कुठं बसवत्यात?
अगं, आता आपल्याला बांधकाम करायचं ना, मग त्याला लागतं ती.
हा. अगं, कुठं बसवत्यात?
कुठं बसवतात म्हणजे बांधकाम करताना ती काय म्हणतात त्याला, मला बी एवढं माहित नाही. ती जाळी पण ते कॉलम उभा करायला लागतं ती लोखंड आणि काय.
दरवाजा. मम्मा, गोळ्या कुठे येत असत्यात?
कसल्या गोळ्या?
तसल्या आपण खातो ते.
कंपनीत बनवतात आणि कुठं असतात?
मम्मी, अगं काय तू बी, तू कुठं चूल बसवली अशी कराय.
तू हे एक काम कर, तू शांत बस, मला चहा करून त्यांना द्यायचा आहे. उगा बडबड बडबड करू नको.
मला पण द्यायचा.
हा, देते. तोंड बंद ठेवलं तर देणार.
मम्मी, खड्डा का खाल्ल्यात आणि त्याच्यात कोबा का केलाय?
अगं परे, ती जाळी बांधलेली आहे ना, ती टाकत्यात, मग त्याच्यावर कॉलम उभा करत्यात.
हा.
त्यासाठी मला बी एवढं काय माहित नाही, ती मिस्त्रीला माहिती. उगा बडबड बंद कर बघ, इथं धुराने मुलकाचा वाईट दिला आणि तुझी बडबड.
मम्मा, मला त्याच्यासोबत कुरकुरे बी आणल्यात खायला.
बस बाई शांत.
मम्मी, अगं पातेला गाळ झालं.
काय झालं?
पातेला मधला चहा गाळ झाला.
चहा गाळ होत नाही, शांत बस.
ते पातेला बघ काळ भांगार झालंय.
हाताने घासलं ना की निघतं, मी काढते, तुझं तोंड बंद ठेव तेवढं.
मम्मा, मी पण चहा पिणार आहे. मम्मा, ती माती आणि दगड बारकी बारकी का आणल्यात ग?
अगं परे, ते आपल्याला बांधकामाला लागते तर म्हणून आणल्यात.
ते डोळे पुस.
बया, अगं दुरानी जी वाईट टाकलाय आणि तुझे प्रश्न काय कमीच व्हायला तर ह्यांना मंद होतं की हिला आजीजवळ ठेवा तिच्या म्हणून तर आणलं इकडं. तू जा बरं तिकडं, पुढे इथली पहिली जा.
मम्मी, मला थांबायचं होतं.
काय थांबायचं होतं?
विचारते तर प्रश्न बी सांगत आहे.
काय विचारते त्या प्रश्न? अगं तुला काय करायचंय का? जात होतं तिकडं.
मी पत्र्यात चालले.
जा.
A few moments later.
पप्पा, काय करता व?
अरे बाळा, मुरुम टाकतो त्या पत्र्याच्या साईडला.
पप्पा, हे खड्ड का केल्यात?
अगं परे, त्यात कॉलम उभा करायच्यात असं आणि मग त्याच्यावर आपलं घर तयार होतंय.
पप्पा, ही दगड आणि ती माती का आणली व?
अरे बाळा, आपल्याला कॉलम घ्यायचा आहे, त्या कॉलम मध्ये वत्यात सिमेंट ते असं मिक्स करून. तू बडबड कमी कर, मला अजून लय काम आहे, तिकडे माती वाटायची सर्वला.
भया, पप्पा तर लय खून साईड बाई.
सर.
ठीक.
माझा देऊ नको बाजूला सर.
पप्पा, काय मग बाजूला सारखा म्हणताव?
अगं ही माती टाकायची म्हणजे आपल्या पत्र्यात पाणी घुसत नाही.
मग इकडून जावा की.
काय?
इकडून जावा की मग.
बरं.
पप्पा, ही लाकडं का उभा केल्यात अशी आडवी उभा?
अरे बाळा, तू काय बी विचारू नको बरं. उगं मला काम पडलंय. ते आपलं ती कॉलम असतात का उभा, त्याचं सेंटर बिंटर बघण्यासाठी असतंय ती.
ह.
उगं शानपणा करू नको, मला ते सगळं कडक माती टाकायची, एवढा मोठा ढिगार आहे, उगं बडबड करू नको बरं.
पप्पा, पप्पा, ती फळं का आणल्यात?
अगं परे, मला काम उरकायचं आणि तुझं काय चाललंय? ही कशाला आणले, ही खडी कशाला आणले आणि फळ्या कशाला आणल्या त्या? उगं शांत बस.
पप्पा, ही का भरताय तुम्ही?
अरे बाळा, ही माती त्या पत्र्याच्या कडे लावायची म्हणजे पावसाचं पाणी घुसत नाही, साईडनं चढ करतोय. तू उगं शांत बसते का परे?
का चढ करायचा असतो?
अरे पाणी जात नाही म्हणून आता.
पण पाणी का जात?
कुठं?
त्या पत्र्यात.
अरे पाऊस आल्यावर पाणी पत्रात घुसतं बाळा, म्हणून ही टाकायची साईड.
पप्पा, ते काट्याचं झाड का हालय बघा. पप्पा, ते तसं का बांधलंय?
काय?
ते बघा, लोखंड का तसं बांधलंय?
अगं बाये, ती कॉलम माहित शानपण नको करू, माझ्या वज व्हायला लागलं, तुझं काय बंद व्हाय नाही बोलायचं.
बया, चांगलं विचारते तर विचारूनच देई नाही. हं? पप्पा, अजून किती पाट्या टाकायच्यात?
अगं परे, तुझी बडबड बंद कर. ही सगळं जे आहे काय सगळं पूर्ण राऊंड मारायचं आहे पत्र्याला.
काय पप्पा, असं राऊंड मारायचं म्हणताय?
तू गप्प बसते का? तुला ना आजीपाशी ठेवाय पाहिजे होती. बाड बाड करायला लागले, काम सुधरू द्याय नाही तर.
नाही पप्पा, बाबा, मी आजीपाशी राहणार.
आजीपाशी राहणार. इथं इथे मस्त खायला आमचं. इथं एकतर नाकी नळ यायला लागलाय कामाचं काय?
ती अशी नट का ठोकल्यात?
कुठं?
तो कधी अशी ह्याच्यावर.
अरे दोरी बांधायसाठी ठोकल्यात, खेळ आहे ती, नट नाही ती. शांत बस बरं का, मी मारेन बरं का पुरे.
<laughs>
हं.
पप्पा, मी पण येणार.
कुठं?
तुमच्यापाशी.
कशाला?
असं टाकायला. चला पप्पा.
कुठं?
तिथं.
तू तिथं बसते बरं, तिकडं बस बरं.
नाही, फळीवर बसते ना.
व शांत बस बरं, मी लय मारीन बघ.
रुको जरा, सबर करो.
एक तर जीवारी पडलाय तर मुरकतोय का नाही आणि तुझं चालू आहे उग, ती कशाला मारले, ती कशाला मारले.
चलो चलो बाजाराला बोधा बाजार. चला बाई, चप्पल पप्पाकडे जाते बाई, पप्पाला काहीतरी विचारायचंय मला. पप्पा, एवढं मोठं खड्डा खांदल्यात आणि कॉलम एवढूसाच.
तुझी आता बडबड लय झाली बघ. थांब, काम राहू दे, चल तुला पहिलं आजीकडे सोडतो.
नको पप्पा.
काय नाही का मागा धरणं मला पाठी भरायची, तिथं टाकायचं आहे मुरुमन, तुझे नाटक काय बंद व्हाय नाही ती. तुला आजीकडे सोडतो.
नको पप्पा.
नाही का, बस गाडीवर, तुला पहिलं आजीकडे सोडून येतो बघ.
नको पप्पा.
काम बी करू द्याय नाही तू, काम मला जीवारी पडलाय माझ्या.
नको पप्पा, नको.